हॅलो स्टुडंट, आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू करणार आहोत ज्याच्यामध्ये इंग्रजी वाचन आपण शिकणार आहोत. तर इंग्रजी वाचनाचा नेमका आत्मा काय आहे, इंग्रजी नेमकं का नाही येत आम्हाला वाचायला? तर अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कुणीही इंग्रजीचं वाचन या पद्धतीनं करू शकणार आहात. त्यासाठी खूप साऱ्या बेसिक गोष्टीपासून अगदी डिटेल, डिटेल म्हणजे काय, अगदी खूप खूप डिटेल पासून आपण शिकणार आहोत, खूप सविस्तर शिकणार आहोत. आणि मी गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही जर हे माझे 21 दिवसांचे सेशन केले, 21 दिवसांचे हे आपले जर व्हिडिओ दररोज पाहिले तर अगदी लहान मुलं सुद्धा इंग्रजी वाचायला लागतील. एवढंच नाही तर इंग्रजी लिहायला सुद्धा लागतील. फक्त अटेंड करा ही 21 दिवसांची सिरीज. पण एवढं मात्र आहे की 21 दिवस तुम्हाला द्यावेच लागतील, 21 दिवसाचे व्हिडिओ पाहावे लागतील, लिहून काढावे लागतील, मग इंग्रजी वाचन आणि इंग्रजीचं लिखाण हे तुम्हाला अगदी सहज जमेल. तर आज आपण पाहणार आहोत मग इंग्रजी आम्हाला वाचायला लिहायला का नाही जमत, नेमका हा इंग्रजी वाचनाचा आणि लिखाणाचा आत्मा कोणता आहे. तर स्टुडंट्स, इंग्रजी वाचनाचा आत्मा या सिरीजमध्येच आपण हे 21 भाग पाहणार आहोत. यामधला आज पार्ट 1 आपण बघणार आहोत, अगदी बेसिक पासून. त्यामध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे इंग्रजीतील काना आणि मात्रा. बऱ्याच जणांना असं वाटतं की भाषा म्हटलं की काना मात्रा माहिती आहे आपल्याला, मराठी शिकतो आपण, हिंदी शिकतो आपण, त्यातले काना मात्रा आपल्याला माहिती आहेत. मग इंग्रजीचे काना मात्रा कोणते आणि नेमका काय फरक असतो, कोणतं इंग्रजी आहे, कोणतं मराठी आहे, कोणता रूल्स कुठे वापरायचे, खूप सारा गोंधळ असतो ज्यावेळेस इंग्रजीचं वाचन मुलं शिकतात किंवा न्यूकमर्स बिगिनर्स शिकतात. तर आज ह्या सगळ्याच शंका तुमच्या नाहीशा होणार आहेत, कारण आज मी नेमका प्रॉब्लेम कुठं होतो, इंग्रजी वाचन करताना नेमकी अडचण कुठे येते ती आपण शिकणार आहोत. इंग्रजीतल्या काना आणि मात्रा. आता काना आणि मात्रा खरंच इंग्रजी भाषेला असतात का असाही प्रश्न पडेल तुम्हाला. तर ह्या सगळ्याच काना मात्रा असतात, असतातच. इंग्रजीतल्या वाचन करताना सुद्धा, लिखाण करताना सुद्धा आपल्याला या कानामात्रांचा उपयोग होतो. तर कोणत्या आहेत ह्या कानामात्रा, किती आहेत हे कानामात्रा, हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. डिटेलमध्ये आपण वाचन करताना प्रॉब्लेम कुठं होतो इथपासून बघूया. चला तर सुरुवात करूया आपण. इंग्रजीतले कानामात्रा आपल्याला सुरुवातीला अभ्यासायचे आहेतच, पण त्याच्यापूर्वी आपण पाहूया की तुम्हाला इथे दिसतील हे सगळे अ आ इ ई मी बोर्डवर लिहिलेलं आहे. सो आपण ज्यावेळेस इंग्रजीचं वाचन करतो तर त्यावेळेस आपल्याला नेमका प्रॉब्लेम कुठे येतो आणि आपण त्याच्यावर सोल्युशन काय काढायचं यासाठी थोडंसं डिटेलमध्ये जाऊया आपण. आपल्याला इंग्रजी शिकायचं असेल, वाचन असेल किंवा लिखाण असेल तर आपल्याला दोन प्रकारचं इंग्रजी असतं आपल्याकडे. हे बघा, लक्षात ठेवा. हे कसं असतं तर ते बघूया आधी आपण. जसं की बघा, आता सपोज माझं नाव किंवा कुठल्याही एखाद्या व्यक्तीचं नाव तुम्ही घेतलं, सपोज सीमा हे नाव असेल. ओके, सीमा. आता तुम्हाला माहिती आहे की हे नाव आहे, याचं आपल्याला इंग्लिशमध्ये करायचं आहे. सीमा हे नाव मला इंग्लिशमध्ये लिहायचं आहे, किंवा याच्यासोबत सपोज आपल्याला हे नाव एक लिहायचं आहे, सपोज सुनीता हे एक नाव लिहायचं आहे. आता हे इंग्लिशमध्ये कसं लिहायचं आहे तर आपण काय करतो तर बघा, हे जे प्रत्येक लेटर असतात याला इंग्रजीमध्ये एक प्रतिशब्द असतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग या स साठी यस असतो म्हणून आपण इथे लिहिणार यस, ठीक आहे. हा म साठी यम असतो, म साठी एम लेटर येतं, म्हणून मी स साठी एस लिहिलं आणि म साठी एम लिहिलेलं आहे. मग ही आहे वेलांटी, मराठी भाषा सगळ्यांना माहिती आहे, ही आहे वेलांटी. तर या वेलांटीसाठी आपण काय लिहायचं तर ही आहे दुसरी वेलांटी. तर दुसऱ्या वेलांटीसाठी म्हणजे ई उच्चार येतो, त्यासाठी आपण लिहितो डबल ई. सो मला बघा इथं काय ऍड करावं लागेल, डबल ई, राईट. तसंच मा म्हणजे इथे आला काना, काना म्हणजे आचा उच्चार, मग इथे काय घ्यावं लागेल, आपण घेतो ए, डबल ए घेत नसतात शेवटी एच, म्हणून ए. सो हे झालं सीमा. म्हणजे बघा हे कोणती भाषा लिहितो आपण, किंवा हे शब्द बघा, सुनीता लिहायचंय तर स साठी एस लिहाल, न साठी एन लिहाल आणि त साठी टी लिहाल. ओके, आता हे आहेत ते काना मात्रा, मराठी भाषेचे काना मात्रा. आपण थोडंसं याच्यातून इंग्रजीमधलं कसं लिहायचं असतं आणि आपला नेमकी जम्बलिंग कशी होते मराठीतून इंग्रजी लिहिताना, म्हणजे हे कोणतं इंग्रजी आहे बघा, दोन प्रकारच्या भाषा आहेत आपल्या, लक्षात घ्या, मराठी इंग्रजी. ओके, मराठी इंग्रजी ही एक प्रकारची भाषा आहे, मराठी इंग्रजी. आणि दुसरी एक भाषा आपल्याला शिकायची आहे इंग्रजी इंग्रजी. काय आणि कसं असतं हे बघूया आपण. इंग्रजी इंग्रजी. आता ज्या वेळेस तुम्ही इंग्रजी वाचन किंवा लिखाण करत असता त्यावेळेस तुम्ही कन्फ्यूज होता, कोणते रूल्स फॉलो करावेत, नेमकी भाषा कोणती आहे तेच समजत नाही सुरुवातीला. म्हणजे दिलेला शब्द इंग्रजीतला आहे आणि आपल्याला इंग्रजीत करायचा आहे का दिलेला शब्द मराठीत आहे आणि आपण ते इंग्रजीत करत आहोत. मुळात पहिले हे समजून घ्या. तर बघा इथं नावं दिलेली आहेत, मग हे नाव असू शकतात, आडनाव असू शकतात, गावांची नावं असू शकतात, देशांची नावं, कुठलंही नाव, ओके, जे ठेवलेलं असतं म्हणजे प्रॉपर नाव. ओके, सो हे नाव दिलेले. आता हा उकार आहे, सो उकारचा पहिला उकार आहे तर पहिल्या उकारसाठी यू येतं, म्हणून मी इथे ऍड करेल यू. मराठीतल्या कानामात्रासाठी आपण हे इंग्रजीतले लेटर्स कसे वापरत आहोत ते आपण इथे पाहतो आहोत. तुम्हाला वाटेल की मॅडम सगळं आम्हाला हे सांगणार आहेत का? अजिबात नाही. मी तुम्हाला शिकवणार आहे इंग्रजीतील काना आणि मात्रा आणि इंग्रजी वाचन आणि लिखाण करत असताना हा डिफरन्स कसा आहे दोन भाषेचा हे आपण अभ्यासणार आहोत. हा बेस आहे आणि हे समजल्याशिवाय तुम्हाला इंग्रजी वाचन सोपं जाणार नाही. त्यामुळे हे इंग्रजी वाचनासाठीचा हा भाग तुम्हाला नक्कीच अभ्यासावा लागणारच आहे आणि हे डिटेल समजल्याशिवाय वाचन सोपं पण जात नसतं. सो बघा, आता हा झाला आपण उकारासाठी घेतला. त्यानंतर नी, नी म्हणजे ही वेलांटी आहे. सो हे काना मात्रा आणि हे वेलांटी आहे, आहे की नाही? मराठीतले आहेत पण आपण हे इंग्लिशमध्ये करतो आहोत. बघा, मग नी, नी साठी आता आली वेलांटी, पहिली वेलांटी आहे, घ्यावं लागेल I. So म्हणून मी इथे घेते आय. पुन्हा इथे काना आहे, कानासाठी आपण घेणार ए. हा झाला आपला शब्द तयार सुनीता. म्हणजे आपल्याला जर इंग्लिशमध्ये लिहायचं असेल सुनीता तर मला असं लिहावं लागेल, पण मराठीमध्ये असं नाही. हे जर मी इंग्लिशमध्ये लिहिलं तर चालणार नाही, मला हेच स्पेलिंग इंग्लिशमध्ये लिहावं लागेल जेव्हा मी इंग्रजीचं एखादं वाक्य लिहिल, Sunita is a girl. So Sunita असं लिहिताना मला हेच स्पेलिंग लिहावं लागेल. म्हणजे बघा, किंवा कुठल्याही देशाचं नाव असेल, सपोज जापान. आता जापान लिहायचं असेल तर मला असंच लिहावं लागेल, JAPAN Japan. इंग्लिशमध्ये लिहायचं असेल तर. मराठीत लिहायचं असेल तर हे मी असं लिहिन, जापान किंवा जपान, है ना, जपान किंवा जापान. हे मराठी झालं, हे इंग्रजी झालं. म्हणजे बघा, ज्या वेळेस आपण एखादी भाषा लिहित असतो किंवा ती वाचत असतो तर त्यावेळेस मराठीतून इंग्रजी अशी एक प्रकारची भाषा असते, तेव्हा आपण हे काना मात्रा वापरत असतो, हे इंग्लिशचे त्याच्यासाठी अल्फाबेट्स वापरत असतो. हे ओ आई अम आहा आहे किंवा 14 खडी आहे आत्ता आलेली, ॲ आणि ऑ लेटर ऍड करून 12 खडी किंवा 14 खडी काय आहे, मराठी भाषेचे काना मात्रा आहेत आणि त्याच्यासाठी आपण हे इंग्रजीचे सर्व अल्फाबेट वापरतो. क्लिअर? म्हणजे तुम्हाला समजलं की मराठी भाषेचे कानामात्रा कसे आणि कोणते आहेत. आणि आपण जेव्हा एखादी भाषा लिहितो किंवा वाचतो तेव्हा आपण ती कोणती वाचतोय, भाषा आधी समजून घ्या. ही मराठी इंग्रजी आहे म्हणजे नेमकं काय आणि इंग्रजी इंग्रजी म्हणजे नेमकं काय, मग इथे कोणते रूल्स फॉलो होतात आणि इथे कोणते होतात ते आपण बघतो आहोत. म्हणजे तुम्हाला लक्षात येतील इंग्रजीतल्या काना आणि मात्रा. मग मी तुम्हाला सांगेल कोणत्या आहेत इंग्रजीतल्या काना मात्रा. ओके, सो बघा, मग हे तुम्हाला आता समजलं असेल की हे आहे मराठी, त्याचं हे इंग्रजी केलेलं आहे आपण.
राईट? आणि त्यासाठी आपण हे रूल्स वापरलेले आहे. बाराखडी मराठीचे जे आहे किंवा कानामात्रा मराठीचे जे आहे त्याचे प्रति इंग्रजी लेटर्स आपण वापरतो. आता आपण दुसऱ्या भाषेकडे वळूया. बघा, आता ही भाषा समजून घेऊया. इंग्रजी भाषा आहे ही. जसं की सपोज फॅन शब्द आहे, ओके, फॅन, राईट. आता फॅन म्हणजे तुम्हाला माहिती आहे, फॅन म्हणजे पंखा. पंखा शब्द लिहिलेला नाहीये मी काय लिहिलाय? फॅन. म्हणजे फॅन हा काय आहे? हा एक इंग्रजी शब्द आहे, हा इंग्रजी शब्द आहे. मग आता हा जर मला फॅन शब्द लिहायचा असेल तर मी या नियमांचा वापर करून नाही करू शकत मी याचा वापर. हे जर मला या नियमानुसार लिहायचं म्हटलं याचं स्पेलिंग तर ते मी नाही करू शकत. याचं इंग्रजीचं इंग्रजी करत असताना मला हे स्पेलिंग असंच लिहावं लागणार आहे, FAN. आलं लक्षात? सपोज एखादा शब्द असा आहे की सपोज टीचर शब्द आहे, टीचर, ओके, टीचर शब्द. आता मला याचं स्पेलिंग लिहायचंय, मी असं लिहू शकते का बरं? टीचर, टीचर असं लिहिलं तर चालेल. हे मी या नियमाने केलंय, या नियमाने. मग हे स्पेलिंग चालणार आहे का? तर नाही चालत. ओके, हे स्पेलिंग चालत नाही. सो त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं मग? का नाही चालत हे महत्वाचं आहे आणि हे लक्षात घ्या. कारण का तर इंग्रजी इंग्रजी करतो आहोत आपण. आपण जेव्हा इंग्रजीचं इंग्रजीमध्ये करतो म्हणजेच काय की इंग्रजी शब्द आहेत, इंग्रजी शब्द आहेत. सीमा हे इंग्रजी शब्द आहे का? नाही, ते एक नाऊन आहे आणि त्याचं इंग्रजीतलं स्पेलिंग आपल्याला असं लिहावं लागतं. ते या नियमाने आपण लिहू शकतो. म्हणजे ही भाषा मराठी इंग्रजी आहे, त्यामुळे आपण हे रूल फॉलो करू शकतो वाचताना किंवा लिहिताना. पण हे इंग्रजी इंग्रजी आहे म्हणजे फॅन हा शब्द इंग्रजी आहे. मी पंखा नाही म्हणाले, मी पंखा जरी म्हणाले तरी सुद्धा पंखाचा मराठी शब्द तुम्ही म्हणाल मॅडम मग पंखाचं मी असं लिहू का? पंखा, हे पण पंखाच आहे ना, मग हे पंखा असं लिहिलं तर चालेल का? तर नाही चालणार, कारण पंखा हा मराठी शब्द आहे. ओके, तर त्यासाठी आपण भाषा इंग्रजी पाहतोय, तर इंग्रजीचं इंग्रजीमध्ये जर तुम्हाला करायचं असेल रूपांतरण तर त्याच्यासाठी आपल्याला स्पेलिंग फॅन हा इंग्रजी शब्द आहे आणि त्यासाठी आपल्याला FAN याच पद्धतीनं लिहावं लागतं. ओके, मग तसंच टीचरचं स्पेलिंग TICHAR वगैरे असं जमत नाही, तर टीचरचं स्पेलिंग तुम्हाला हेच लिहावं लागेल, टीचर. मग काय फरक पडतो आहे आणि कुठे फरक पडतो आहे? अजून एक उदाहरण बघूया. समजा स्वीट, स्वीट म्हणजे मिठाई, गोड. तर मग हे गोड स्वीट, आता हे स्पेलिंग मला हे लिहायचं तर मी या पद्धतीचं लिहू का मग की बाबा या स्पेलिंगच्या नियमानुसार मी असं लिहिलं स्पेलिंग, तर हे चालेल का? तर नाही चालणार. का? कारण हा एक इंग्रजी शब्द आहे. इंग्रजीचा शब्द आला तर तुम्हाला स्पेलिंग इंग्रजीतलंच लिहावं लागतं, स्वीट. मग आता तुम्ही म्हणाल मॅडम हे आलं आता आमच्या लक्षात आलं ना लक्षात की भाषा कशी असते, केव्हा कोणते स्पेलिंगचे रूल्स वापरायचेत आपल्याला. तेव्हा तुमच्या लक्षात आलं असेल की मराठीतून इंग्रजी जेव्हा करायचं असतं तेव्हा तुम्हाला नावं जे आहेत, प्रॉपर नाऊन जे आलेले असतात, कोणतेही प्रॉपर नाऊन, तर त्याचे तुम्ही मराठीतले हे नावं त्याचं इंग्रजीतले स्पेलिंग या रूलनं करू शकता. पण ज्यावेळेस एखादा शब्द इंग्रजी भाषेतलाच असतो आणि तो आपल्याला इंग्रजीत लिहायचा असतो, म्हणून मी इथं लिहिलंय इंग्रजी इंग्रजी, तेव्हा मात्र आपल्याला इंग्रजीमध्ये स्पेलिंग त्याचे जे आहेत तेच लिहावे लागतात. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली का की मराठीतून इंग्रजी लिहित असताना आपण कशाचा उपयोग केला? त्याच्या काना आणि मात्राचा उपयोग केला आहे ना. काना मात्रा जे आहेत त्या प्रॉपरली आपण यूज केला. हे आपण इथं पाहिलं, आपण हा यू नंतर लिहिला, आय नंतर लिहिला, म्हणजे ह्या काना मात्राच्या सहाय्याने आपण ते लिहिलं. स साठी एस येतं, हे तुम्हाला रूल्स पाठ आहे, नसतील तर अगोदरचे व्हिडिओ पहा आपले, त्याच्यामध्ये हे सर्व दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही ते पाठ करू शकता किंवा ते लिहू शकता. यानंतर डिटेलमध्ये जेव्हा आपला पार्ट सेकंड येईल तर त्याच्यामध्ये पुन्हा मी हा सगळा भाग इन डिटेल तुम्हाला लिहून पण देणारच आहे पुढच्या पार्टमध्ये. आता फक्त एवढं लक्षात घ्या की इंग्रजीतून इंग्रजी करत असताना आपल्याला स्पेलिंग जे आहे ते जसे आहेत तशाच पद्धतीचे लिहावे लागतात. ओके, सो इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण बघूया एक्झॅक्ट की मग हे इंग्रजीचं वाचन करताना किंवा लिहिताना याला बरं कानामात्रा लागत नाहीत का? कोणत्या असतात त्या कानामात्रा ज्याच्या सहाय्याने आपण इंग्रजीतलं वाचन करतो आणि जो इंग्रजीचा आत्मा आहे? हे सगळं इंग्रजीचं वाचन हे या इंग्रजीच्या आत्म्यावरच अवलंबून आहे. कोणता आहे मग तो इंग्रजीचा आत्मा? तर बघा, इथे आपण जेव्हा वाचन किंवा लिखाण करतो तेव्हा आपण हे सर्व स्पेलिंग किंवा काना वेलांटी मात्रा हे जे ठरवतो आपण ते उच्चारानुसार ठरवत असतो. फॉर एक्झाम्पल बघा, जसं आपण शब्द लिहिला कृष्णा, आहे कृष्णा. याचा उच्चार आपण कसा करतो? कृष्णा, क्रू, क्रू. मग आता क्रू उच्चार केला तर याचं स्पेलिंग असं येतं बघा, कृष्णा, राईट. पण या कृष्णाचा उच्चार जर आपण उच्चार बघा कृष्णा केला, कृष्णा, क्री, क्री, क्रू म्हणत नाहीये मी, कृष्णा असा जर उच्चार केला तर, आता मी लिहिते फक्त, आपण असा उच्चार केला पण आपण शब्द असा लिहित नसतो. ओके, आपण हे या पद्धतीचा कधीच लिहित नाही, पण उच्चार या पद्धतीनं जर केला तर याचं स्पेलिंग येतं कृष्णा, आहे की नाही? KRISHNA, Krishna. मग हे दोन्ही स्पेलिंग करेक्टच असतात, दोन्ही स्पेलिंग करेक्ट आहेत, पण आपण हे दोन वेगळे स्पेलिंग का लिहितो मग? कारण लक्षात घ्या, आपण जेव्हा मराठीतून इंग्रजी जरी करत असतो किंवा इंग्रजीतून इंग्रजी जरी करत असतो तरी पण उच्चार महत्वाचे असतात. उच्चारानुसार आपण शब्दाचं स्पेलिंग तयार करत असतो. उच्चार म्हणजे साऊंड, साऊंड महत्वाचे असतात. तर बघा स्टुडंट्स, आपण इंग्रजीमध्ये जेव्हा आपण इंग्रजीतलं वाचन करतो किंवा लिखाण करतो तर तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये ABCD अशा प्रकारे Z पर्यंतचे एकूण 26 लेटर्स आहेत. किती आहेत लेटर्स? सगळे 26. तुम्हाला माहिती आहे 26 अल्फाबेट आहेत हे सगळे. पण लक्षात घ्या, या 26 अल्फाबेट्सचे, आता हे तुम्हाला मी इथं साऊंड पण लिहून दिलेत बघा, ठीक आहे. सो तुम्हाला इथे दिसतील हे साऊंड सर्व लिहिलेले, जसं की ए साठी ॲ आहे, मी इथं एकच साऊंड लिहिला आहे याचा, परंतु वेगवेगळे साऊंड सुद्धा होतात, तेही आपल्याला अभ्यासायचे आहेतच. आता हे सगळे आपण इथं साऊंड लिहिलेत. बी चा साऊंड ब होतो, सी चा साऊंड क किंवा स होतो, डी चा साऊंड ड होतो, ई चा साऊंड ए होतो किंवा अजून इतरही होतात, एफ चा साऊंड फ होतो. सो हे सगळे साऊंड आहेत. आणि हे साऊंड इथे तुम्ही जर पाहिलं तर म्हणताल 26 लेटर्स आहेत, तर मग 26च साऊंड आहेत का? अजिबात नाही. लेटर्स जरी 26 असतील तरी पण ह्याचे 44 साऊंड होतात. मग हे 44 साऊंड कोणते आहेत? ते कमीत कमी 44 ते 48 साऊंड तयार होतात. मग हे सगळे साऊंड कोणते आहेत हे आपल्याला कळायला पाहिजे, कारण साऊंड कळाले की आपल्याला हे स्पेलिंग जे आहेत ते वाचताही येणार आहेत आणि ते लिहिताही येणार आहेत. मग आता आपण महत्वाचं बघू, मग हे कानामात्रा काय आहेत बाबा? अजून मॅडमने आम्हाला सांगितलंच नाही की इंग्रजीतले कानामात्रा कोणते आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजीतले कानामात्रा आहेत A, E, I, ओ आणि you. Okay, so इंग्रजीतले हे काना मात्रा आहे. ठीक आहे, इथे लिहिते मी तुम्हाला तुमच्यासाठी ए, ई, I, O आणि यू हे आहेत आपले इंग्रजीतले काना आणि मात्रा. मग तुम्ही म्हणाल मॅडम अरे पाचच आहेत की, इकडे तर 12 खडी आणि 14 खडी आहे मराठीची, तरी आम्ही मराठी सहज वाचू शकतो, मग इंग्रजी का नाही? तर स्टुडंट्स, याचं कारण असं आहे की हे जे काना मात्रा आहेत हे दिसायला तुम्हाला पाचच दिसतात, परंतु ह्या प्रत्येकाचे वेगवेगळे साऊंड आहेत. इथं कसं आहे, अचा उच्चार आला की एच लिहायचंय, आचा आला की ए किंवा एच लिहायचंय, ई आलं की वेलांटी आलं की आयच लेटर लिहायचं आहे, असं ठरलेलं असतं. पण तसं इंग्रजीमध्ये नाही. म्हणजे इंग्रजीतून इंग्रजी जेव्हा तुम्ही कराल तर त्यावेळेस मात्र ह्याचे वेगवेगळे उच्चार होतात. बघा कसं ते मी तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन सांगते. So just take a screenshot. Okay, बघा आता आपल्याला याचे शब्द पाहणार आहोत आपण की कशा पद्धतीने याचे वेगवेगळे उच्चार होतात. जसं की बघा, सपोज शब्द आहे कॅट. आता हा ए चा उच्चार बघा इथे, हा ए चा उच्चार काय आला, ॲ. कॅट, कॅट मध्ये ॲ साऊंड आला. पण सपोज आपण शब्द लिहिलाय केक, केक. आता इथे ह्या लेटर ए चा उच्चार ए आलेला आहे. बघा इथे तुमच्या लक्षात येईल की ह्या एकाच लेटरचा उच्चार किती वेगळ्या प्रकारे आलेला आहे. तर हाच तो प्रॉब्लेम आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हा प्रॉब्लेम दिसून येईल. जसं की लेटर ई साठी पहा, आता ई च्या लेटरचा जर उच्चार पाहिला तर ए हा एक उच्चार होतो. फॉर एक्झाम्पल आपण लिहिलं बेड, पण सपोज हेच लेटर जर डबल आलं तर बघा कसा उच्चार होतो, फील, है ना. किंवा ईच्या सोबत ए लेटर आलं, मीट, म्हणजे ई आणि ए, ई असा लॉंग साऊंड होतो. म्हणजे या ई चा उच्चार या शब्दामध्ये ए असा आहे, ए, बेड, ए, ए म्हणजे मात्रा, बेड. आणि इथे फील म्हणजे इथे ई, दीर्घ ई चा उच्चार आहे. लेटर एकच आहे, बरोबर, लेटर एकच आहे, म्हणजे हे कानामात्रा आहेत ना इंग्रजीचे, पण दिसायला जरी ते पाच असले तरी मूर्ती लहान आहे आणि कीर्ती महान आहे. त्यामुळे प्रत्येक हे जे स्वर आहे याचे अशा पद्धतीनं हे वेगवेगळे उच्चार आहेत. बघा एकाच लेटरचा ॲ उच्चार होतो, ए होतो. कार सारखा शब्द जर असेल बघा, कार है ना, कार असेल तर याचा उच्चार आ होतो, आ.
Ask, ask any question, ask, ASK, आ, ask, आ उच्चार होतो. मग एकच लेटर आहे, किती उच्चार आहेत? एकदा ॲ करावं लागतं, एकदा आ करावं लागतं, एकदा ॲ करावं लागतं, कधी कधी अ पण करावं लागतं. सो what is this? मग कुठे कोणता उच्चार केला पाहिजे? आणि याच्यामुळे सगळा सावळा गोंधळ होतो आणि म्हणून तुम्हाला इंग्रजीचं वाचन आणि लिखाण दोन्हीही हार्ड जातं. पण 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 घाबरायचं नाहीये, कारण इथे मी तुम्हाला हे सगळं असंच डिटेलमध्ये शिकवणार आहे की हे जे सगळे उच्चार वेगवेगळे होतात एका एका कानाचे म्हणू आपण आता इथे इंग्रजीतले हे कान आहेत, ह्या 5 कानाचे वेगवेगळे उच्चार आपल्याला अभ्यासावे लागणार आहेत डिटेलमध्ये. ते पण फारसा ग्रॅमॅटिकल भाग न घेता किंवा साऊंड वगैरे असं काही न विचारात घेता आपल्याला ते शिकायचे. आणि हे आपण डिटेल आपली ही जी 21 दिवसाची सिरीज आहे त्याच्यामध्ये आपण ही डिटेल शिकणार आहोत. मी एक व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक पण देते आहे ज्यामध्ये तुम्ही जॉईन करू शकता. ज्यांना कुणाला ही 21 दिवसाची सिरीज करायची आहे पूर्ण आणि ज्यांना पूर्ण करायची आहे आणि ज्यांना व्यवस्थित अभ्यास करायचा आहे प्लीज त्यांनीच जॉईन करा हा ग्रुप, ज्याच्यामध्ये तुम्हाला इतर स्टडी मटेरियल म्हणजे अगदी संबंधित याच्या जे आहे तेच तुम्हाला मी देण्याचा जरूर प्रयत्न करेल, किंवा याच्यासोबत जे इतर याच्याशी संबंधित जे इतर व्हिडिओज आहेत तेही तुम्हाला त्याच्यामध्ये नक्की मिळतील. तर हे करण्यासाठी आपण व्हॉट्सअपचा ग्रुप जरूर जॉईन करा, पण 21 दिवसाची ही सिरीज तुम्ही कंप्लीट करा. अगदी तुमचा लहान मुलगा जरी असेल, मुलगी जरी असेल, अगदी पहिली दुसरी तिसरी चौथीचे असतील, अगदी दहावी बारावीचे असतील, अगदी जॉब करणारे असतील, घरगुती महिला असतील ज्या इंग्रजी वाचन शिकू इच्छितात किंवा इंग्रजीचं लिखाण शिकू इच्छितात, त्यांनी ही 21 दिवसाची सिरीज जरूर जरूर करा. यातून तुम्हाला फक्त वाचन येणार नाही तर लिखाणही येईल. तर हा इंग्रजीचा वाचनाचा जो आत्मा आहे त्याचा डिटेल अभ्यास आपण काना आणि मात्रा आता कळाले तुम्हाला. एका एका कानाचे साधारणतः 4 ते 5 उच्चार होतात आणि ते उच्चार कसे करायचे त्याच्यावरूनच सगळं इंग्रजी वाचन आणि लिखाण आहे. तुम्ही इंग्रजीत लिहू पण शकणार आहात. सो हे सगळं करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ कसा वाटला पहा, सांगा. याच्या पुढचा भाग आपण म्हणजेच काना मात्रा डिटेलमध्ये कोणते आणि किती आहेत त्याचा अभ्यास कसा करायचा हे one by one step by step आपण अभ्यासणार आहोत. सो 21 दिवस दररोज माझ्यासोबत राहा, ग्रुप जरूर जॉईन करा. डेट सेकंडचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण डिटेल अभ्यासू की कोणते काना आहेत, कोणते मात्रा आहेत इंग्रजीचे, संपूर्ण काना मात्रांचा आपण अभ्यास पुढच्या व्हिडिओत जरूर करणार आहोत. हा डिटेल भाग जरूर अभ्यासा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे नोटिफिकेशन मिळेल. Thank you so much for watching. Thank you.